रामकृष्ण हरी. मी आज तुम्हाला ब्लाऊज डिझाईन बॅक साईडचा डिझाईन करून दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. सोपी डिझाईन आहे आणि हे पैठणी साडीची डिझाईन आहे, तर तुम्ही नक्की बघा. ब्लाऊज बॅक साईडची डिझाईन आहे ही. तर हे मी गळ्याचं पहिलंच माप काढून घेतलेलं आहे अशा प्रकारे. आणि आता हा कपडा बाजूला ठेवून आपण अगोदर हे अस्तर ब्लाऊजला जॉईन करून घेऊयात. बघा, अशा प्रकारे हे जॉईन करायचे आपल्याला. सरळच कपडा ठेवायचा आहे आपल्याला अस्तरवर, उलटा ठेवायचा नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची पहिले. ही उलटी साईड लागलेली आहे, ही सरळ साईड ठेवायची आपल्याला अस्तरवर. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. सिंपल डिझाईन आहे. मी तुम्हाला हे शिवून दाखवत आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. अशा प्रकारे हे आपण अस्तरला कपडा जॉईन केलेला आहे ब्लाऊज पीसचा, साडीतला ब्लाऊज पीस आहे. आणि आता खालच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आपल्याला.
अशा प्रकारे हे सिंपल डिझाईन आहे बॅक साईडची. आणि आता हे ब्लाऊज पीसचा आपल्याला मी हे बॉर्डर कापून ठेवलेली आहे, तर ह्याची डिझाईन आपल्याला बनवायची आहे. हे आपण आता साईडला ठेवूया. हे मध्ये कापून घ्यायचं आहे आणि अशी मधून आपल्याला शिलाई मारायची. हे दोन कापड झालं, आपण ही मोठी म्हणजे सरळ होती त्याचे असे फोल्ड करून आपण हे कटिंग केलेलं आहे. हे बघा, असं ही शिलाई मारून घेतलेली आहे याला आपण. आणि परत हे असं फोल्ड करायचं आहे. ही सरळ बाजू आहे, आपण उलट्या साईडने शिलाई मारली होती. आणि आता हे जे आपण अस्तरला ब्लाऊज पीस जॉईन केलेला आहे त्याच्यावर हा कपडा ठेवायचा आहे असा. अशा प्रकारे ठेवायचं आहे. हे बघा, आपल्याला हे असं जॉईन करायचं इकडे, तर त्यासाठी आपल्याला इथपर्यंतच कापायचं आहे. हे कापताना आपण हे पूर्ण कापूया इथपर्यंत. कपडा सरकत असेल तर तुम्ही पिना लावून घ्या, टाचण्या लावून घ्या. अशा प्रकारे मी हे कटिंग केलेलं आहे. आता इथून पुढे आपल्याला हे बघा, हे हा जो कोना आहे इकडे जायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. हे बघा, हे असं आहे. तर आपल्याला हे खालच्या साईडने ठेवायचं आहे आणि फोल्ड करायचं आहे. नंतर दाखवते मी तुम्हाला. खालच्या साईडने ठेवलं, ही सरळ बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे.
आणि आता आपल्याला हे असं फोल्ड करून परत ह्या साईडला घ्यायचं आहे. हे बघा, हे मी इकडे थोडंसं एक्स्ट्रा कापलं होतं ह्या कोपऱ्यापर्यंत. इथून आपल्याला हे फोल्ड करायचं आहे थोडं थोडं इथं असं. बस. हे या साईडचं झालं. आता या साईडचं पण आपण असं जॉईन करून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे. हे बघा, इथे पण आपल्या असं फोल्ड केला, इथे शिलाई मारायची. आणि हे पण आपण इथे असं फोल्ड करायचे.
हे बघा, अशा प्रकारे इथे आपल्याला आता दुसरा कपडा जॉईन करायचा आहे. हे बघा, हा कपडा, तर याची आपण परत अशी घडी घालायची आहे. हे बघा, हे आपण आधी कापलेलं होतं, हे राऊंड आपण अगोदर कापलेला होता. तर आता याला आपल्याला हवी ती डिझाईन आपण इथे देऊ शकतो. ही आपली ही डिझाईन आहे, तर आपण इथून आपल्याला ही अशी डिझाईन करायची आहे. मी तुम्हाला डिझाईन कशी काढायची त्याचं जराशी हे करत आहे, अंदाज करत आहे की इथे कोणती डिझाईन छान दिसेल. ही डिझाईन आपल्या इथे लावायची आहे अशी. बाजूला ठेवते मी. बघा किती सोपी डिझाईन आहे. आता हे पण आपल्या हे खालच्या साईडने असे मी फोल्ड करणार आहे.
हे पण इकडे फोल्ड करायचे असं. आता आपल्याला हे फोल्ड करून त्याच्यावर लेस पण लावायची आहे. ती लेस मी नंतर लावेन, पण तुम्हाला एवढंच दाखवलं आहे. आता डिझाईन तुम्हाला कशी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. एकदम सोपी पद्धत आहे.
अशा प्रकारे ही आपली डिझाईन तयार झालेली आहे. एकदम सोपी आहे बघा. तुम्ही याच्यामध्ये असा पॅच पण लावू शकता इथे असा बघा. अशा प्रकारे ही आपली डिझाईन तयार झालेली आहे. हे मी कापणार आहे, मला इकडे जॉईन करायचं आहे कपडा. ही पट्टी कमरपट्टी जॉईन करायची आहे. तुम्हाला फक्त मी ठेवून दाखवले आहे. अशा प्रकारची आपली डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. कशी वाटली डिझाईन तेही सांगा, तुम्हाला आवडली असेल तर तेही सांगा कमेंटमध्ये. आणि किती सोपी आहे तेही बघा. अशा प्रकारे ही डिझाईन आपली रेडी झालेली आहे. बघा किती छान दिसते ती. हे बघा, अशा प्रकारे ही डिझाईन आपली तयार झालेली आहे.